MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी गोल तालीम येथे श्री गणेश उत्सवानिमित्त हरिनाम कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोहळा आनंदमय आणि उत्साही वातावरणात पार पडला. या सोहळ्यात हभप श्री धनंजय वेदपाठक यांनी आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या वाणीतून आनंद द्विगुणित केले. हे सोहळ्याप्रसंगी टाळकरी वादक सूरज हुलसुरे, गायक आकाश पिठे, हभप लक्ष्मण महाराज शहापूरकर, साधक देविदास धर्माधिकारी, महेश जाधव, राम शिंदे, नागेश कोळी, संतोष सावजी, पांडुरंग घाटे, जानगवळी महाराज व गीता भजनी मंडळ यांचे सहकार्य लाभले. गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सर्वेसर्वा श्री योगेश पीरचंद सलगर यांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. हा सोहळा पार पाडण्यासाठी श्री दीपक मुथ्था, सतीश आनंदकर, महादेव स्वामी, अंबादास दलशिंगे, आप्पा कनके, अंबादास कडगुड्ड, मयूर वेर्णेकर, द्वारकेश बबलादकर, मंदार चितापुरे, नितीन कोळुरे, सतीश कोठावळे, राजेश लाडे व बहुसंख्याक मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.